आणि ज्या रत्नाकर गुट्टेंनी हा सगळा प्रताप केलेला आहे ते रत्नाकर गुट्टे कोण आहेत त्यावर आपण एक नजर टाकूया. बीडच्या परळी तालुक्यातील दैठण घाटचे रहिवासी आहेत रत्नाकर गुट्टे. परळीच्या थर्मल प्लांटवरती एक मजूर ते कंत्राटदार असा त्यांचा प्रवास झालेला आहे. सुनील हायटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून देशभरात त्यांनी वीज प्रकल्पाची कंत्राटं मिळवली. शरद पवारांच्या हस्ते गंगाखेड साखर कारखान्याचा शुभारंभ झालेला आहे. सध्या पंकजा मुंडे यांचे निकटवर्ती अशी रत्नाकर गुट्टेंची ओळख आहे. रासपच्या तिकिटावरती 2014 सालची विधानसभेची निवडणूकही त्यांनी लढवलेली होती. दरम्यान गंगाखेड साखर कारखान्यानं शेतकऱ्यांच्या नावावरती काढलेलं कर्ज किती आपण पाहतोय. आंध्रा बँकेतनं 39 कोटी 17 लाख रुपये, युको बँकेतनं 47 कोटी 78 लाख रुपये, युनायटेड बँक ऑफ इंडियामधनं 76 कोटी 32 लाख रुपये, तर बँक ऑफ इंडियातनं 77 कोटी 59 लाख रुपये. सिंडिकेट बँकेची रक्कम आहे 47 कोटी 27 लाख, तर रत्नाकर बँकेतनं 40 कोटी 20 लाख, म्हणजे एकूण 328 कोटी रुपयांचं कर्ज गंगाखेड साखर कारखान्यानं शेतकऱ्यांच्या नावावरती काढलंय.